महाराष्ट्र राज्यातील अतिउच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना शासन सेवेत थेट नियुक्ती देण्यासंदर्भात सुधारित धोरण. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस, दिनांक तीस चार दोन हजार पाच, दिनांक नऊ बारा दोन हजार दहा, दिनांक एकवीस पाच दोन हजार अकरा, दिनांक दहा चार दोन हजार तेरा, दिनांक एक दहा दोन हजार पंधरा, दिनांक सोळा पाच दोन हजार सतरा व दिनांक पाच सहा दोन हजार सतरा राज्याचे नाव उज्ज्वल केलेल्या अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना शासकीय सेवेत थेट नियुक्ती देण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक तीस चार दोन हजार पाच शासन निर्णयात आदेश देण्यात आले आहेत. याबाबत सविस्तर आदेश व कार्यपद्धती संदर्भाधीन क्रमांक दोन येथील दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार दहाच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेली आहे. त्यानंतर सदर कार्यपद्धतीमध्ये संदर्भ क्रमांक तीन व चार येथील सहा शासन आदेशान्वये काही अतिरिक्त तरतुदींचा समावेश करण्यात आलेला आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक पाच व येथील शासन निर्णयान्वये या अनुषंगाने सुधारित आदेश देण्यात आलेले आहेत. सध्याच्या तरतुदीनुसार खेळाडूंना विविध विभागात थेट नियुक्ती देण्यात आल्यानंतर प्रामुख्याने पुढील अडचणी येत असल्याचे निदर्शनास आले आहे. नियुक्तीनंतर खेळाडूंना खेळातील कारकीर्द सुरू ठेवणे शक्य होत नाही. काही वेळा खेळाचे प्रशिक्षण, सराव यासाठी दीर्घ कालावधी संपूर्ण वेळ देता येत नाही. यामुळे त्यांच्या खेळावर व परिणामी खेळातील प्रगतीवर प्रतिकूल परिणाम होतो. खेळाडूंच्या थेट नियुक्तीनंतर ते प्रशिक्षण, सराव, स्पर्धेत सहभागी झाल्यामुळे शासकीय कामकाजावरही विपरीत परिणाम होतो. त्याचप्रमाणे खेळाडूंची ज्या पदावर नियुक्ती झाली आहे त्या पदासाठी विहित केलेली विभागीय परीक्षा उत्तीर्ण करणे, प्रशिक्षण अथवा परिवीक्षा कालावधी पूर्ण करणे या शासकीय बाबींची पूर्तता करणे खेळाडूंना शक्य होत नाही. खेळाडूंना शासकीय सेवेत अन्य विभागातील पदांवर नियुक्ती दिल्यानंतर त्यांनी क्रीडा विभागात क्रीडाविषयक कामकाज करण्याची इच्छुकता व्यक्त केली आहे. त्याचप्रमाणे गुणवत्ताधारक खेळाडूंना प्रामुख्याने क्रीडा विभागात थेट नियुक्ती दिल्यास क्रीडा विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांची परिणामकारकता अंमलबजावणी करणे तसेच उदयोन्मुख खेळाडूंना दर्जेदार प्रशिक्षण देण्यासाठी त्यांच्या क्षमतांचा वापर करून सक्षम खेळाडू निर्माण करणे या दोन्ही बाबींसाठी त्यांचा लाभ होणार आहे.
उपरोक्त सर्व बाबी विचारात घेऊन शासन सेवेत थेट नियुक्तीसाठी पात्र ठरणाऱ्या खेळाडूंच्या क्रीडा अर्हतेमध्ये कालपरत्वे बदल करण्याची व नियुक्तीबाबत सुधारित धोरण निश्चित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यास्तव संदर्भाधीन सर्व शासन निर्णय अधिक्रमित करून अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना शासन सेवेत थेट नियुक्ती देण्याबाबतचे सुधारित धोरण, त्या संदर्भातील कार्यपद्धती व निकष याबाबत खालीलप्रमाणे आदेश देण्यात येत आहे. शासन निर्णय काय आहे? या शासन निर्णयाद्वारे अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना थेट नियुक्तीचे सुधारित धोरण व त्याबाबतची कार्यवाही पुढीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना थेट नियुक्ती देण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अधिपत्याखाली निर्माण करण्यात येणाऱ्या पदांचा तपशील शासन नियमाप्रमाणे आहे. नमूद सर्व पदे राज्यस्तरीय राहतील. सदर पदे क्रीडा व युवक सेवा संचालनालयाच्या मुख्यालयाच्या आस्थापनेवर निर्माण करण्यात येतील. तथापि जे खेळाडू नियुक्तीनंतर पुढील स्पर्धांमध्ये सहभाग घेऊ इच्छितात अशा खेळाडूंना त्यांच्या खेळाच्या सोयीसुविधा जेथे उपलब्ध असतील ते विचारात घेऊन व प्रशासकीय निकष विचारात घेऊन पदस्थापना देण्यात येईल. उर्वरित खेळाडूंबाबत उदयोन्मुख खेळाडू घडविण्याच्या दृष्टीने त्यांच्या अनुभवाचा उपयोग होण्याकरिता यथास्थिती क्रीडा विभागाच्या मुख्यालयात अथवा विभागीय कार्यालयात किंवा जिल्ह्यात पदस्थापना देण्यात येईल. क्रीडा व युवक सेवा संचालनालयाच्या आस्थापनेवर क्रीडा प्रशिक्षण शाखेसाठी खालीलप्रमाणे एकूण पाचशे एक्कावन्न पदांचा आकृतिबंध प्रस्तावित करण्यात येत आहे. सद्यस्थितीत आकृतिबंधानुसार क्रीडा मार्गदर्शकांची मंजूर पदे मानधन तत्वावर सद्यस्थितीत एकशे त्रेपन्न पदे मंजूर असून या पदांना नियमित वेतन श्रेणीतील पदांमध्ये रूपांतरित करण्याचे प्रस्तावित आहे. नव्याने मंजूर करण्यात येत असलेली पदे शासन निर्णयाप्रमाणे तक्त्यातील अनुक्रमांक तीन येथील दोनशे एकाहत्तर पदे थेट नियुक्ती करण्यासाठी त्या त्या संवर्गातील आगामी पाच वर्षात आवश्यकतेनुसार उपलब्ध करून द्यावयाची आहेत. क्रीडा मार्गदर्शक गट ब राजपत्रित व या पदावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचे क्रीडा विकास अधिकारी प्रशिक्षण गट ब अराजपत्रित या पदावर समायोजन करण्यात येईल. याकरिता सदर कर्मचाऱ्यांकडून समायोजनाबाबत इच्छुकता मागविण्यात येईल. जे कर्मचारी नवीन संवर्गात समायोजन करण्यात संमती दर्शवतील त्यांना सध्या कार्यरत असलेल्या क्रीडा मार्गदर्शक संवर्गाच्या पदोन्नती साखळीमधील पदांवर पदोन्नती अनुज्ञेय असणार नाही. जे कर्मचारी सध्याच्या क्रीडा मार्गदर्शक संवर्गातच राहण्याचा पर्याय निवडतील अशा कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीने आणि सेवानिवृत्तीने आणि अन्य कारणाने पदे जसजशी रिक्त होतील तसतशी सदर पदे कायम कायमस्वरूपी प्रस्तावित क्रीडा प्रशिक्षण शाखेत सदर संवर्गात वर्ग करण्यात येतील. थेट नियुक्तीकरिता पात्र खेळाडूंची संख्या वाढल्यास आवश्यकतेनुसार अधिसंख्य पदे निर्माण करण्याबाबत वित्त विभागाच्या मान्यतेने त्यावेळेस निर्णय घेण्यात येईल. खेळाडूंच्या थेट नियुक्तीकरिता पदनिहाय पात्र स्पर्धा व खेळविषयक अर्हता शासन निर्णयाच्या दिनांकापासून लागू होईल. सद्यस्थितीत अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंकडून थेट नियुक्ती देण्याबाबत प्रलंबित अर्जाच्या अनुषंगाने क्रीडा अर्हता यापूर्वीच्या थेट नियुक्तीच्या धोरणानुसार तपासण्यास येईल. मात्र यांची नियुक्ती या शासन निर्णयातील धोरणानुसार क्रीडा विभागात नव्याने निर्माण करण्यात येणाऱ्या पदांवर करण्यात येईल व त्यांना या धोरणातील अन्य तरतुदी लागू राहतील. सध्या प्रलंबित अर्जातील खेळाडूंची कमाल वयोमर्यादा त्यांनी अर्ज केल्याच्या दिनांकापासून विचारात घेण्यात येईल. प्रस्तावित धोरणातील गट अ ची पदे व गट राजपत्रित ची पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतून वगळण्यासंदर्भात विहित पद्धतीने स्वतंत्रपणे कार्यवाही करण्यात येईल. सदर नव्याने निर्माण करावयाच्या पदांचे सेवा प्रवेश नियम तयार करून त्यास सामान्य प्रशासन विभाग व विधी व न्याय विभागाची सहमती घेऊन अंतिम करण्यात येतील. तसेच खेळाडूंच्या कर्तव्य व जबाबदाऱ्या आणि अन्य बाबी स्वतंत्रपणे ठरवण्यात येतील. सध्याच्या धोरणानुसार गट ड पदावर नियुक्तीसाठीची क्रीडा अर्हता धारण करणाऱ्या व अर्ज प्रलंबित असलेल्या खेळाडूंना गट ड पदावर नियुक्तीसंदर्भात तपासणी करून समितीसमोर प्रस्ताव ठेवून समितीच्या शिफारसीनुसार पुढील कार्यवाही करण्यात येईल. सदरच्या धोरणाप्रमाणे निमशासकीय कार्यालये, शासकीय उपक्रमातील संविधानिक संस्था आणि जिल्हा परिषदा तसेच पंचायत समित्या आणि ग्रामपंचायती व नगरपरिषदा, नगरपालिका, महानगरपालिका, मंडळे, महामंडळे, शासनाचे अंगीकृत व्यवसाय, विद्यापीठे, कृषी विद्यापीठे, शासकीय शिक्षण संस्था, आश्रमशाळांसह सहकारी संस्था, सहकारी साखर कारखाने, सहकारी सूतगिरण्या, बँका, सहकारी बँका, सहाय्यक अनुदान मिळणाऱ्या शासनमान्य स्वेच्छा संस्था यांच्यासह अन्य ज्या ज्या प्रकारच्या संस्था व कार्यालये ज्यांना राज्याच्या तिजोरीतून निधी, अनुदान, सहाय्यक अनुदान मिळते अशा सर्व प्रकारच्या संस्था मंडळे यांनी त्यांच्या आस्थापनेवर गुणवत्ताधारक खेळाडूंच्या थेट नियुक्तीबाबत कार्यवाही करण्याची मुभा राहील. सदर शासन निर्णय प्राप्त झालेल्या सहमतीने तसेच मंत्रिमंडळाच्या दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.